घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऋषिकेशला सौमित्र वाचवू शकलेला नसतो. शेवटी त्याला पोलीस घेऊन गेलेले असतात आणि आपण ऋषिकेश दादाला घरी आणू शकलो नाही ह्याच्यामुळं सौमित्रला खूप त्रास होत असतो. तो खूप बेचैन झालेला असतो, अस्वस्थ झालेला असतो. आणि हे बघून मग अवंतिका म्हणते, सौमी काय झालं? त्यावेळेला सौमित्रसुद्धा रडायला लागतो आणि म्हणतो, बघ जानकी वहिनीची काय अवस्था झाली. अगोदर आई रडत होती आणि आता जानकी वहिनीसुद्धा रडतीये. मी खूप मोठमोठ्या केसेसमधून लोकांना वाचवलंय, पण मी माझ्या ऋषिकेश दादाला वाचवू शकलो नाही. मी त्याला ह्याच्यातून सोडवू शकलो नाही. मी एक चांगला वकील नाही का? जर मी चांगला वकील असेल तर मी ऋषिकेश दादाला वाचवू शकेल ना? त्याला ह्या सगळ्यातून बाहेर काढेल ना? तो निंबाळकर काही पण बोलत सुटलाय आणि सगळ्यांना तेच खरं वाटतंय. त्यावेळेला अवंतिका म्हणते, सोमी तू शांत हो, तू एकदम बरोबर बोललायस, तू तुझं काम एकदम व्यवस्थितपणे पार पाडलायस आणि मला खात्री आहे तू ऋषिकेश दादांना सुद्धा नक्की सोडवशील याच्यातून. आणि आपल्याकडे अजून एक खूप मोठा पॉईंट आहे, DNA test. एकदा का जर त्या DNA टेस्टचे रिपोर्ट्स आले ना तर आपण नक्की सगळ्यांना पटवून देऊ शकतो की ती बॉडी नानांची नव्हती. ते DNA टेस्टचे रिपोर्ट्स खूप महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. ते रिपोर्ट्स एकदा का आले ना तर आपण ऋषिकेश दादांना याच्यातून सरळ बाहेर काढू शकतो. आणि मग सौमित्रला सुद्धा अवंतिकाचं म्हणणं पटतं, पण त्या दोघांचं हे बोलणं ऐश्वर्या चोरून ऐकत असते आणि DNA टेस्टचे रिपोर्ट्स म्हणल्यावरती ऐश्वर्यासुद्धा घाबरते, पण मनातच विचार करते की त्या रिपोर्ट्सचं आता काय करायचं ते मी बघते. मग आता ऐश्वर्या ते रिपोर्ट्स बदलेल का हे आपण येणाऱ्या पुढच्या भागामध्ये बघू.